नमस्कार मंडळी, गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करीत आहोत. मराठवाड्यात महाविकास आघाडीला किती जागा मिळणार आहे हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मराठवाड्यात एकूण लोकसभेच्या आठ जागा असून यात सात जागा ह्या महाविकास आघाडीला मिळणार असल्याचे एका एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर व धाराशिव असे आठ लोकसभा मतदारसंघ आहेत. या सर्वच मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा प्रभाव पडल्याचे पाहण्यास मिळाले असल्यामुळे ह्याचा फायदा महायुतीला होणार की महाविकास आघाडीला होणार हेच ह्या पोलमध्ये राजकीय विश्लेषकाकडून सांगण्यात आलेले आहे. तर मराठवाड्यातील आठ जागापैकी महाविकास आघाडीला जवळपास सात जागा मिळणार असल्याचे या पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. मराठवाड्यात महाविकास आघाडीतील शरद पवार गट, काँग्रेस व उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणात होते. यात उद्धव ठाकरे गटाला चार जागा, शरद पवार गटाला एक तर काँग्रेसला तीन जागा सोडवण्यात आल्या होत्या. ह्यात उद्धव ठाकरे गटाच्या चारपैकी चार जागा लागणार आहेत तर काँग्रेसच्या तीनपैकी दोन व शरद पवार गटाची एक जागा लागणार आहे. त्या जागा छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर, हिंगोली व धाराशिव असे या सात लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होणार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणाहून चंद्रकांत खैरे हे विजय होणार आहेत, तर परभणीतून संजय जाधव हे विजय होणार आहेत, तर हिंगोलीतून नागेश आष्टीकर हे विजय होणार आहेत, तर धाराशिव या ठिकाणाहून ओमराजे निंबाळकर हे विजय होणार असल्याचेही सांगण्यात आलेले आहे. तर काँग्रेसचे लातूरमधून शिवाजी काळगे, नांदेडमधून वसंत चव्हाण, महाविकास आघाडीतील शरद पवार गटाचे बीड ह्या ठिकाणचे उमेदवार असलेले बजरंग बाप्पा सोनवणे हे उभे उभे हे विजय होणार असल्याचे ह्या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेले आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.